Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास उपाय पाहणार आहोत. हा असा उपाय आहे जो अनेकांना माहितीच नाही. मूतखडा, वाढलेले क्रिएटिन, वारंवार लघवी, कंबरदुखी या सगळ्यावर उपयोगी ठरणारं एक साधं धान्य जे आपल्या स्वयंपाकघरातच आहे. महागड्या औषधापूर्वी एकदा हा पारंपरिक उपाय करून बघा, फक्त 15 दिवसातून एकदा. काय आहे तो उपाय, चला तर मग जाणून घेऊयात खास गुपित. या ठिकाणी पाहू शकता हे कुळीथ आहे, यालाच जवस असंही म्हणतात. पूर्वी भरपूर प्रमाणात हे पिकत असे आणि सर्रास सर्व लोक याचे सेवन करत असत, परंतु अलीकडल्या काळात हे क्वचितच पाहायला मिळत आहे. तरी तुम्हाला जेव्हा केव्हा हे कुळीथ भेटेल तेव्हा नक्की तुम्ही घेऊन या, कारण इतके औषधी गुणधर्म यामध्ये दडलेले असतात. हे कुळीथ जितकं औषधिक आहे तितकंच याचा काही प्रमाणात तोटा आहे आणि ठराविक व्यक्तींनी हे सेवन करायचं नाही. तर व्हिडिओमध्ये मी शेवटी किंवा मध्यंतरी अशा भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत की हे कोणी सेवन करावे, किती प्रमाणात करावे, कोणी करू नये, याचे फायदे तोटे सर्व टिप्स सहित हा व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर या ठिकाणी मी थोडंसं कुळीथ एक वाटी घेतलेलं आहे आणि ते आता मध्यम आचेवरती एकदम खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तडतड असं वाजायला लागलं की गॅस बंद करायचा आहे आणि आता हे थंड झालं की आपण मिक्सरमधून याची छान अशी पूड करून घ्यायची आहे. या ठिकाणी पाहू शकता ही पूड आपली तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही एकदम गिरणीतून वगैरे दळून आणलं तरीसुद्धा चालेल, किंवा हे रात्री भिजत घातलं आणि सकाळी पुन्हा ते शिजवून घेतलं आणि याची पुन्हा मिक्सरला पेस्ट केली तरीसुद्धा चालू शकतं. तर या ठिकाणी मी असंच भाजून याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता यातील आपल्याला एक थोडंसंच अगदी 2 ते 3 टेबलस्पून पीठ लागणार आहे. बाकीचे पीठ आपण तसंच पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे, ते खराब होत नाही. या ठिकाणी 2 ते 3 टेबलस्पून या ठिकाणी पीठ घेतलं. यामध्ये 1 कप 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि हे छान असं गुठळ्या न बनता हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जास्त पण बारीक पीठ केलं नसल्यामुळे जास्त गुठळ्या होत नाहीत, लगेच हे पीठ पाण्यामध्ये विरघळलं जातं. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. आता यानंतर आपण गॅसवरती कढई किंवा पातेलं ठेवायचं आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल जास्त प्रमाणात टाकायचं नाही, कारण मग ते आपलं जे सूप बनणार आहे हे खूप तेलकट तेलकट होतं. खलबत्त्यामध्ये 8 ते 9 लसूण पाकळ्या, 1 ते 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची जास्त प्रमाणात तिखट असेल तर तुम्ही एकच वापरा, लहान मुलांसाठी बनवत असाल तर अगदी क्वचितच घ्या. नकळत आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि थोडंसं जिरे घालून हे असं ठेचून ठेचा करून घ्यायचा आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आपण हा ठेचलेला ठेचा टाकायचा आहे. अगदी थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून हळद पावडर टाकायची आहे आणि लगेच आपण हे यामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे.
तर या ठिकाणी असं ठराविक असं काही प्रमाण नाही, मी या ठिकाणी 1 लिटर पाणी यामध्ये ओतलेलं आहे. त्या पाण्याला पूर्णपणे उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे कुळीथच्या पावडरची ती आता थोडी थोडी अशी मिक्स करायची आहे. आता यानंतर मंद आचेवरती हे कढण एक 5 मिनिटं छान असं शिजू द्यायचं आहे. तर असं पातळच ठेवायचं आहे सूप, म्हणजे प्यायला छान वाटतं. आता यामध्ये आपण भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालू शकता, आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल. आता यानंतर आपण पाहूयात हे सूप कोणी प्यायचं आहे कोणी प्यायचं नाही, याचे फायदे आणि तोटे काय आहेत हे आपण थोडक्यात पाहूया. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. कुळीथमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने आणि लोह असते. वजन कमी करण्यासाठी, किडनी स्टोन, मूत्रपिंडातील खडा विरघळण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी उत्तम आहे. हे शरीरातील वात, कफ कमी करते, परंतु उष्ण प्रकृतीमुळे आणि जास्त प्रमाणात सेवन केल्यास पोटात गॅस किंवा ॲसिडिटी होऊ शकते. कुळीथमध्ये दुधापेक्षा तिप्पट प्रोटीन असते, जे शरीरासाठी पौष्टिक आहे. त्याचबरोबर महिलांमधील मासिक पाळीच्या अनियमित रक्तस्रावाच्या त्रासावर सुद्धा हे कुळीथ उपयोगी आहे. कुळीथाचे सूप हे उष्ण प्रकृतीचे असल्यामुळे अतिसेवनाने उष्णता निर्माण करते. ॲसिडिटी, छातीत जळजळ आणि त्वचेवर पुरळ उठू शकतात. जास्त प्रमाणात सेवन केल्यास पोटात गॅस, पोट फुगणे किंवा अपचन होऊ शकते.